तो khutghar interchange आहे, तिथनं तीन किलोमीटर अंतरावर सध्या मी आहे आणि हा समृध्दी महामार्ग तुम्हाला दाखवते. हे बघा लाईव्ह एकदम खास तुमच्यासाठी की बाबा इथून शहापूरवरनं पुढे जाता येतं का म्हणून, त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे.
आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान.
हा बघा सरलगावला जाताना लागलेला समृध्दी महामार्ग. आणि जसे की शहापूरवरनं जसं आपण इथे आलो, सापेगाव जो टर्न आहे जिथनं मला वाटतं खुटघरला जाण्याचा रस्ता आहे, तो रस्त्यावरून थोडासा पुढे आलो सरलगाव मार्गे जाताना तेव्हा समृध्दी महामार्ग लागतो. आणि मला वाटतं सर्व गाड्यांना वगैरे एंट्री बंद आहे बहुतेक, कारण गाड्या काय दिसत नाहीत. पूर्वी खूप गाड्या इथनं चालायच्या आणि आता बंद झालेल्या आहेत गाड्या. मी तुम्हाला ती साईड पण दाखवतो. हे बघा बायकर्स बहुतेक जातात, हे पहा तुम्ही दिसत असेल, कारण आपल्याला कंटिन्यूज विचारलं जातं की बाबा मुंबईहून जाता येतं का म्हणून कसाऱ्यापर्यंत, त्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथून बाईक जात आहे, म्हणजे बहुतेक आता कुठपर्यंत जायला माहीत नाही, परंतु बाईक चाललेली आहे. तसेच मला वाटतं क्रिकेट खेळणार आहेत आणि फोर व्हीलर देखील जाते. म्हणजे हा रस्ता जो आहे हे बघा दिसत असेल, इथून पुढे तुम्ही गाड्या घेऊन जाऊ शकता असा माझा अंदाज आहे, कारण त्या हिशोबाने गाड्या सुरू आहेत. हे बघा बरंच चाललेत. आणि इथून मला वाटतं बाईकवाले असेल तर त्यांच्यासाठी उतरण देखील आहे. आणि बाकी ह्या साईडला अजून दूरवरचा रस्ता आहे, त्याचा काही अंदाज लावता येणार नाही. बाकी आता ठीक आहे, हा मुंबईहून येणारा रस्ता जो नागपूरला जातो आणि हा नागपूरला जाणारा रस्ता आहे. मी तुम्हाला अजून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा शहापूरहून मुरबाडला जाणारा रस्ता, जसे की मी तुम्हाला बोललो बायकर्स वगैरे जातात, एक फोर व्हीलर देखील इथनं गेलेली आहे. आणि पुढे तुम्ही पाहू शकता सरलांबेचा जो मोठा काय बोलता व्हॅली फ्लायओव्हर तो देखील इथनं दिसत आहे. आता व्हिडिओ दिसते माहीत नाही. आणि तो फ्लायओव्हर संपल्या संपल्या तिथे बोगदा देखील आहे, जो शहापूरचा मंगलपाडा काहीतरी बोलला, मी झूम करून दाखवतो, तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही. बराच लांब लचक ब्रिज आहे तो. हे बघा रस्त्याच्या इकडे दिसत असेल तुम्हाला, झूम जास्त केलेला आहे मी, आता कसा आहे ते माहीत नाही, परंतु आता वेळ भेटलीच आपल्याला तर आपण नक्कीच जाऊन पाहण्याचा प्रयत्न करूयात. बाकी तुम्ही पाहू शकता इथनं, पुन्हा एकदा झूम करून दाखवतो मी. हे बघा सरलांबेचा जो ब्रिज आहे तो खूप उंच आणि खूप मोठा असा ब्रिज आहे. आणि मला वाटतं काही गेल्या वर्षी पावसाळ्यात काय काय अगोदर ॲक्सिडेंट देखील झालेला तिथे.
आपले जे काही सबस्क्रायबर आहेत त्यातल्या काही भाऊंनी मला विचारला होता की बाबा इथून शहापूरवरनं पुढे जाता येतं का म्हणून, त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. आणि जसे की मी आत्ताच काही बाईक बघितल्या आहेत ना जाताना आणि दोन फोर व्हीलर देखील गेलेले आहेत, परंतु प्रत्येकाने जाण्याच्या अगोदर आपली स्वतःची रिस्क ठेवावी, कारण पुढे जर रस्ता बंद असेल आणि तो जो बोगदा जिथे सरलांबेचा जो सरलांबेचा जो ब्रिज आहे त्याच्या पुढे बोगदा आहे तिथे कदाचित रस्ते बंद असतात आणि त्यामुळे स्वतःची रिस्क घेऊन जाणे. मला तर गाडी देखील दिसते त्या ब्रिजवरनं येताना आता दोन तीन गाड्या. आणि हे बघा फोर व्हीलरवाले, फोर व्हीलर बोलतो टू व्हीलरवाले चालले ते बहुतेक गावातले असे एक फोर व्हीलर देखील येते, म्हणजे एकंदरीत गाड्या जातात. हे बघा, हे म्हणजे एकदा वाहतुकीचीच गाडी आहे, त्यात काय हे शंका नाही. परंतु सरलांबेचा जो ब्रिज आहे व्हॅली फ्लायओव्हर काय बोलतात तो देखील आणि एक फोर व्हीलर देखील येते, तुम्हाला दिसेल आता. म्हणजे इथून प्रवास जो आहे तो बहुतांश चालू. आता ही रिटर्न आलेली आहे गाडी आहे का दुरून आलेली ते काय सांगू शकत नाही मी, परंतु माझ्या मते ते पूर्णपणे ओपन न झाल्यामुळे प्रवास करणं थोडा चुकीचा वाटतो, कारण जर बंद असेल तर इतका लांबलचक पट्टा पुन्हा घेऊन इथून साधारणतः दोन तीन किलोमीटर अंतरावर khutghar interchange आहे, इथून दोन तीन किलोमीटर अंतर, तर खुटघर इंटरचेंजला तुम्ही निघू शकता. हे बघा फोर व्हीलर गेलेली आहे. आणि खास आपल्यासाठी आपले मराठीतर्फे मी योगेश आंबावले आपल्या सर्वांचे सरस्वागत बघा करीत आहे. हे बघा तुम्ही दिसेल तुम्हाला गाडी गेलेली, खास तुमच्यासाठी शहापूर ते मुरबाड रस्त्यावर, सॉरी तो khutghar interchange आहे तिथनं तीन किलोमीटर अंतरावर सध्या मी आहे. आणि हा समृध्दी महामार्ग तुम्हाला दाखवते. हे बघा लाईव्ह एकदम खास तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Don't forget to like, share and subscribe. आपली मराठी आंबावले.